मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरमध्ये शुक्रवारी 23 ऑगस्टला सकाळी एका प्लास्टिकच्या गोणीमध्ये अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळलेल्या महिलेच्या मृतदेहाचं गूढ उलगडलंय. अर्धवट कुजलेल्या मृतदेहाची पोलिसांनी कशी ओळख पटवली आणि तिच्या गुन्हेगारांना पकडलं कसं हेच आजच्या क्राईम स्टोरीत मी सांगणार आहे. नमस्कार, मी हर्षदा परब. मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरमध्ये मेट्रो B2 या मार्गाच्या कारशेडचं काम सुरू आहे. इथं मोठ्या प्रमाणावर खोदकाम सुरू असतं. काही ठिकाणी मातीचे ढिगारेही आहेत. यातल्या एका मातीच्या ढिगाऱ्याजवळ शुक्रवारी सकाळपासून दुर्गंधी येत होती. कामगारांनी ही माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर इथं तपासणीमध्ये एका प्लास्टिक गोणीतून दुर्गंधी येत असल्याचं कामगारांच्या आणि वरिष्ठांच्या लक्षात आलं. हे समजल्यानंतर मग कामगारांनी ती प्लास्टिकची गोण उघडली, ज्यात त्यांना अर्धवट कुजलेला मृतदेह आढळला. त्यानंतर ट्रॉम्बे पोलिसांना त्याची माहिती देण्यात आली. ट्रॉम्बे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टेमसाठी राजावाडी रुग्णालयात पाठवला. दरम्यान ज्या पद्धतीनं मृतदेह पोलिसांना आढळला त्यानुसार कुणीतरी हत्या करून हा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानेच मृतदेह प्लास्टिक गोणीत भरून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केल्याचा पोलिसांना संशय अगदी सुरुवातीपासून होता. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात त्यानंतर गुन्हा दाखल केला. हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केला. पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवण्यात मोठी अडचण येत होती. अर्धवट कुजलेल्या मृतदेहामुळे पोलिसांना महिलेची ओळख पटत नव्हती. पोलिसांनी तेव्हा मग अर्धवट कुजलेला मृतदेह ताब्यात घेतला. त्यावेळी त्या मृतदेहाच्या अंगावर इमिटेशन ज्वेलरी आणि सलवार कुर्ता होता, त्यामुळे हा महिलेचा मृतदेह असावा असा पोलिसांचा अंदाज होता. मात्र कुजलेला मृतदेह असल्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांना कठीण झालं. मग पोलिसांना आढळलेला मृतदेह महिलेचा असल्याचं पोस्टमॉर्टेममधनं उघड झालं. तेव्हा मग पोलिसांनी पुन्हा एकदा तपासाला वेगळ्या पद्धतीनं सुरुवात केली. महिलेची हत्या करून 3 ते 4 दिवसांपूर्वी तो मृतदेह फेकण्यात आल्याचं पोलिसांना लक्षात आलं होतं. ज्या ठिकाणी महिलेचा मृतदेह आढळला तिथं CCTV असल्यानं पोलिसांनी आधी फुटेज ताब्यात घेतलं आणि त्याच्या आधारे मग तपास सुरू केला. महिलेची हत्या करून 3 ते 4 दिवसांपूर्वी मृतदेह ज्या ठिकाणी फेकला होता त्या ठिकाणची पोलिसांनी पाहणी सुद्धा केली. पोलिसांनी मग स्वतःसह गुन्हे शाखेच्या पथकांनाही या गुन्ह्याचा तपास सुरू करण्यासाठीची विनंती केली. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून तपासासाठी 10 पथकं तयार केली. मृतदेहाच्या अंगावरची वस्त्र, बेपत्ता व्यक्तीच्या नोंदी यावरून तपास करत मृत महिलेची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं. या मृत महिलेचं नाव रेश्मा कन्हैयालाल जयस्वाल असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांच्या तपासाला एक दिशा मिळाली. माहेरी आणि सासरच्या व्यक्तींची त्यानंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली. सुरुवातीला तर फारशी माहिती समोर येत नव्हती. त्यावेळेस पोलिसांनी मग पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच वेळेस रेश्माला सासरच्या मंडळींचा त्रास असल्याचं समोर आलं. त्यानुसार मग चौकशीचा फास पोलिसांनी आवळला आणि कौटुंबिक कलहातून आणि विशेषत्वानं विवाहबाह्य संबंधांच्या संशयातून सासरच्यांनीच 21 वर्षांच्या रेश्माची हत्या केल्याचं समोर आलं.
हत्या केल्यानंतर रेश्माचा मृतदेह गोणीत टाकून त्याची विल्हेवाट लावण्यात आली, जेणेकरून रेश्माची हत्या झाल्याचं उघड होऊ नये. तसंच त्यानंतर रेश्मा हरवल्याची तक्रारही दाखल करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी रेश्माचा पती कन्हैयालाल भाईलाल जयस्वाल उर्फ लाला याच्यासह अशोक भैयालाल जयस्वाल उर्फ चिंटू, रवी उर्फ प्रेमकुमार रामय्यालाल श्रीवास्तव, मुन्नी रमैयालाल श्रीवास्तव आणि रेश्मा रमैयालाल श्रीवास्तव यांना अटक केली आहे. पोलीस सध्या आणखीन तपास करतायत. रेश्माची हत्या कशी केली, हत्या करण्यासाठी जे हत्यार वापरलं होतं त्याचं या आरोपींनी नेमकं काय केलं आणि तसंच पोलिसांकडे जी माहिती आहे ती म्हणजे की रेश्माचे विवाहबाह्य संबंध आहेत म्हणून ती हत्या करण्यात आली. हा निव्वळ दावा आहे की इतर आणखीन कोणत्या कारणाने रेश्माची हत्या या लोकांनी केली आहे याचा सध्या पोलीस तपास करतायत.